नमस्कार, न्यूज 24 Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
गंगाखेड, जिल्हा परभणी येथील गोदावरी नदीला प्रथमच आला पूर. जवळपास पावसाळा सुरू होऊन 2 महिने संपत आले. 2 महिन्यामध्ये एकाही वेळेस गोदावरी नदीला पूर आला नव्हता. मात्र आज पूर आल्यानं बग्यांची गर्दी वाढलेली होती व या बग्यांच्या गर्दीमध्ये काही घात होऊ नये, अपघात होऊ नये म्हणून गंगाखेड नगर परिषदच्या रेस्क्यू टीम, अग्निशामक दल सज्ज होते. तसेच पोलीस दल देखील सज्ज होते. सर्व ठिकाणी कडेकोट बंदोबस्त नदी किनारी लागलेला होता. तर अग्निशामक दलाचे जवान काल रात्री सायंकाळी 6 वाजल्यापासून गोदावरी नदी किनाऱ्यावर व स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब अस्थि विसर्जन घाटावर तैनात होते. अशाच ताज्या घटना घडामोडी पाहण्यासाठी आजच न्यूज 24 Parbhani Varta चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व शेअर करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूयात काही क्षणचित्रे. तर चला, आता आपण जाऊया गोदावरी, गंगाखेड येथील गोदावरी तीरावर. इकडे ही गाडी आहे, ही अग्निशामक दल नगरपालिका गंगाखेड यांची नगरपालिकेची अग्निशामक दलाची गाडी आहे आणि हे अग्निशामक दलाचे जवान आहेत, हे रेस्क्यू ऑफिसचे जवान आहेत आणि हे इतके तत्पर आहेत की जवळपास काल संध्याकाळी 6 वाजल्यापासून ही टीम इथंच थांबलेली आहे. कारण आम्ही काल संध्याकाळी 6 वाजता आलो होतो, त्याही वेळेस ही टीम इथंच होती आणि आताही इथंच आहे. म्हणजे जवळपास 17 ते 18 तास झाले ही रेस्क्यू ऑफिसची टीम ही इथंच थांबलेली आहे. तर आपण रेस्क्यू ऑफिसरांना एक शब्द बोलूया, आपण त्यांचा जास्त वेळ घेणार नाही. सर, आपलं नाव?
रामविलास खंडेलवाल, अग्निशामक दल, गंगाखेड.
काल 6 वाजल्यापासून तुम्ही थांबलात का?
हो सर, आमचे चक्रा असतातच.
म्हणजे हे कंटिन्यू यांची गाडी आणि यांचे चार पाच जवान या ठिकाणी डोळ्यात तेल ओतून या ठिकाणी बसलेले आहेत. तर आणि पाहूया आपण थोडंसं की गंगेला आलेला पूर आहे. हा बघा, हा गंगेला आलेला पूर आहे. धन्यवाद.
आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.